बाईंनी बनवला. तो तंबू मुंबईवरून आणला होता. तो तंबू मुंबईच्या लोकांना जोडता येत नव्हता. कारागीर थकले, महिना सव्वा महिना गेला. शेवट मामाने धोंडीबा सुताराला निरोप पाठवला. म्हणले जा रे, म्हणले त्या औरणाच्या त्या रांडाच्या सुताराला बोलून आला रे, म्हणले हुंडगीच्याला. आणि त्याला घेऊन आल्यानंतर तो म्हणला, देवा अरे एवढं मामा एवढी मोठी मोठी कारागीर गेली, माझ्यासारखा सुतार काय कामाचा आहे हो. अरे म्हणले रांडाच्या बाळू धनगर सांगतोय ना व, अरे म्हणला जोड तो तंबू, तो चांदणी जोड. आणि सुतारानं चांदणी जोडायला तयार सुरुवात केली. महाराज त्या धोंडीबा सुतारानं एका दिवसामध्ये चांदणी जोडून दाखवली आणि मामाने सोन्याचं चांदीचं पैक त्याला बक्षीस दिलं. आजही त्यांच्या घरामध्ये ते पैक आहे, तुम्हाला सांगतो. पण त्या दोन्ही दाम्पत्याला मूळबाळ नव्हतं. धोंडीबा सुताराला त्या पत्नीला मूळबाळ नव्हतं. कष्ट करणं, जगणं, देवाची सेवा करणं, पण त्या धोंडीबा सुतारानं कधीच मामाला घरानं सांगितलं नाही. पुढे पाठीमाग जाऊन काही कालांतरानं कल्लाप्पा नावाचा एक मुलगा झाला. घरामध्ये आनंदाचं वातावरण झालं. घरामध्ये पाळण्याची दोरी हल्ली गेली. आनंदी आनंद घरामध्ये झाला आणि वंशाला दिवा भेटला. कल्लाप्पा नावाचा पोरगा भेटला. धोंडीबा सुताराच्या नावा पोटी एक मुलगा जन्माला आला, कल्लाप्पा सुतार. आनंदी आनंद कष्ट करायचं, जगायचं, राब राब राबायचं. 8-9 वर्षाचा प्रसंग. 8-9 वर्षाचा कल्लाप्पा सुतार आहे, अचानक आजारी पडला. 8 वर्षाचं वय होतं, आजारी पडला. नाना दवाखाने केले, नाना उपचार केले, मोठे मोठे डॉक्टर दाखवले, वैद्य केले, देवऋषी केले, देव केले, सगळ्या गोष्टी केल्या, पण उपाय होत नव्हता. शेवट निपाणीला नेलं, तिथं उपचार केले, नाही झालं. शेवट कोल्हापूरला नेलं. कोल्हापूरला परदेशात शिकून आलेला मोठा डॉक्टर होता. त्या डॉक्टरपाशी त्याला घेऊन गेले आणि ऍडमिट केलं. होतं नव्हतं तेवढं पैक त्याच्या पायी खर्च करत चालले होते. वय वर्ष 9 पोराचं, एक वर्ष पोरगा आजारी आहे. आणि शेवट डॉक्टरने रिपोर्ट सांगितला. सुताराला बोलवलं आणि सांगितलं, तुमच्या मुलाला घरी घेऊन जा, आता पोराचं काही बी होणार नाही. काय सांगितलं? ए हे बोलला काही पोर उठवण्यात येत ना, बसा. ज्याला बोलायचं ना त्यांनी आत्ताच उठून मागं जावा, पळा. तुमचा.
8 दिवस उलटून गेले आणि थोडं थोडं खाणारा दूध पिणारा कल्लाप्पाने अन्न पाणी सोडलं व मायबाप अन्न पाणी सोडलं. त्या दिवशी आईच्या हृदयाचा ठोका चुकला. त्या दिवशी आईच्या हृदयाचा ठोका चुकला आणि त्या दिवशी त्याच्या पोराला कल्लाप्पाला भेटायला मल्लाप्पा चौगुले त्याच्या घरामध्ये आला होता. आणि नवरा बायकोच संभाषण चाललंय. आई नवऱ्याच्या पायावरती धोंडीबा सुताराच्या पायावरती धोंडीबा सुताराची बायको गडगड लोळती, दोन्ही पाय धरलेत, सांगते धनी मला आता काय बी नको, माझ्या लेकराला वाचवा. तुमच्या मामाकडे जावा, तुमच्या देवऋषाकडे जावा, तुमच्या मोठ्या देवाकडे जावा, तो लय मोठा देव आहे नव, पण माझ्या लेकराला वाचवा. धोंडीबा सुताराच्या डोळ्यातनं पाणी येऊ लागलं. विचार करू लागला, आता गेलं पाहिजे देवाकडे, आता सगळं उपाय संपलं. आणि हे सगळं मल्लाप्पा ऐकत होता. मल्लाप्पा जसं आल्या बरोबर त्या मल्लाप्पाला त्या आईनं हात जोडलं, सांगू लागली, भाऊजी माझं एक काम करावं, तुमच्या देवाला जाऊन माझा निरोप सांगा. एक आई रडते, एक आईचं लेकरू तिच्या डोळ्यासमोर चाललंय हो. धोंडीबा सुताराने बघितलं, मल्लाप्पाकडे सांगितलं, मल्लाप्पा काय करायचं रे? मल्लाप्पा रागावला, म्हणला अरे धोंडीबा खोळा झाला काय रे, अरे आपला देव लय मोठा आहे रे. आणि त्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला मल्लाप्पा सुतार दुपारी निघाला, मामाकड निरोप घेऊन निघाला. त्यावेळेस मामाची बकरी नंद्याळ आणि करड्याच्या माळावरती मामाची बकरी होती. वरणावरून येता येता उशीर झाला. संध्याकाळची वेळ अशीच झाली होती. समद्याची जेवण झाली होती. समद्याची जेवण झाल्यावरती मामा गप्पा मारत बसलाय समद्याबरोबर. आणि मल्लाप्पा चौगुले त्या तळावरती पोचला. मामाचा तंबू असा आहे, मामा तंबूच्या बाहेर बाजावरती बसलेला आहे. पांढरी शुभ्र घोंगडी त्या बाजावरती हातारलेली आहे. हा देव समद्याशी बोलतोय. आणि मल्लाप्पा गेल्याबरोबर मल्लाप्पाला हात जोडलं, डोकं टेकावलं, देव विचारू लागला, ए मल्ल्या, इतक्या येळला का आलास र? मामा म्हणला, आलो तुम्हाला भेटायचं होतं म्हणून आलो. माणसं समोर होती, काय सांगावं कळत नव्हतं मल्लाप्पाला. त्याच्या आत देवानं प्रश्न विचारला, ए मल्ल्या रांडाच्या, तू लिंगायत आहेस का मराठा आहेस र? म्हणला मी लिंगायत आहे. बिराडा असं स्वयंपाकाचं बिराड होतं, तिथं आवाज दिला मराठ्याला, ए म्हणला, मामाने आवाज दिला, गुळ आणा रे म्हणला, पाणी आणा. गुळाचा खडा आणला, त्या मल्लाप्पाला प्यायला खायला दिला. आणि देवानं सांगितलं, ए मल्ल्या, गुळाचा खडा खा आणि नदीवरती पाणी प्यायला जा.
पैक त्याला बक्षीस दिलं.
संध्याकाळच्या वेळ 8:30-9चा सुमार आहे.
आजही त्यांच्या घरामध्ये ते पैक आहे.
त्या मल्लाप्पानं गुळाचा खडा खाल्ला.
पण त्या दोन्ही दाम्पत्याला मूलबाळ नव्हतं.
देवासमोर काय सांगावं, पण देवाचा आदेश आहे, नाही म्हणू शकत नव्हता.
धोंडीबा सुतारा
गुळाचा खडा खाल्ला आणि नदीवरती पाणी प्यायला गेला. नदी लांब होती, गेला गटा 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 पाणी प्यायलं. कर कर माघारी फिरला. का देवाला भेटायचंय, मामाला भेटायचंय, सांगायचंय की धोंडीबा सुताराचा पोरगा मरणाच्या दारात आहे, मामा वाचव रे त्याला. माघारी आला, समधी लोक निघून गेली होती आणि देव तंबू मध्ये जाऊन झोपी गेला होता. ते बघितल्याबरोबर मटकन खाली बसला. अरे ज्या कामासाठी आलतो ते काम आता राहून गेलं, आता सकाळ झाल्याशिवाय पर्याय नाही. दिवस रात्रभर झोप आली नाही. ह्या कुशीवरून त्या कुशीवरती होतोय. रात्रीच्या 2-2:30च्या सुमाराला कुत्र्यानं इवळायला सुरुवात केली, तसा हृदयाचा ठोका चुकला. कदाचित कल्लाप्पा गेला वाटतं. मी जर रात्री कालच्या काल सांगितलं असतं तर माझ्या देवानं कल्लाप्पाला वाचवलं असतं. आता काय सांगू धोंडीबा सुताराला.
शिवर पर्याय नव्हता.
पर सकाळ होण्याशिवाय पर्याय नव्हता.
सकाळ झाली, समजायचं आवरलं गेलं.
सकाळ झाली, समजायचं आवरलं गेलं.
नदीवरती पळत पळत गेला, आंघोळ पिकीलने हात पाय धुतलं.
नदीवरती पळत पळत गेला, आंघोळ बी केली, हात पाय धुतलं, तोंडावर पाणी मारलं, देवाच्या समोर येऊन उभा राहिला. हात जोडलं देवाला. देवाला हात जोडल्यावर देव म्हणला, अरे मल्ल्या, मल्ल्या काय झालं रे मल्ल्या? होठ थरथरत होत, डोळ्यामध्ये डोळं पाण्याने डबडबलं होतं. ओ माई, का त्या आईची अवस्था त्या मल्लाप्पाला आठवत होती नव. आणि मल्लाप्पा सांगू लागला, मामा ए देवऋषा, ए देवा, काल रातच्याला आलतो नव, धोंडीबा सुताराचा निरोप घेऊन आलतो र. त्या धोंडीबा सुताराचा कल्लाप्पा नावाचा पोरगा एकुलता एक पोरगा मरणाच्या दारात आहे, देवा काहीतरी कर र. देवा संग मल्लाप्पा चौगुले बोलतोय की कल्लाप्पाचं काहीतरी कर, त्याला वाचव रे देवा. आणि दोन्ही डोळ्यातनं धारा लागल्या तो माई बापू. देवानं समद ऐकून घेतलं. देव खटकन उभा राहिला. खालची घोंगडी खांद्यावरती टाकली, घुंगराची काठी हातामध्ये घेतली. देव बोलू लागला, ए मल्ल्या, रांडाच्या आल्या पावली चालायला लाग, माझ्यापाशी काय बी नाही. असं म्हणल्या बरोबर मटकन खाली बसला. देवा लाथू नको रे देवा, मी काय सांगू म्हणला धोंडीबा सुताराला. अरे काय बी सांग रे म्हणला मल्ल्या रांडाच्या, म्या काय तुझं खुतं घेतलं का रे म्हणला, उंडगीच्या जा रे म्हणला. देवा देवा असं करू नको रे देवा. तेव्हा त्या धोंडीबा सुताराची बायको, त्या कल्लापाची बायको अन्न पाणी सोडून दिलं रे तिने. तेव्हा तिचा तर विचार कर, म्या काय निरोप देऊ देवा. अरे म्या गेल्या गेल्या ती आई विचरेल रे मला विचरेल धोंडीबा सुतार मला विचारेल, काय सांगू. सांग धोंडीबा सुताराला. देवाच्या मुखातून शब्द आला, सांग धोंडीबा सुताराला, बाळू धनगर तळाव नव्हता, कोल्हापुरासनी गेला हाय.
बाळू धनगर नाही म्हणून सांग तिथं. असं म्हणल्या बरोबर हृदयाची खात्री पटली, आता देव कोणाचं ऐकत नाही आणि कल्लाप्पा गेला असेल. नरकर माघारी फिरला, चढ अंतकरणाने निघाला आपल्या वरळाच्या गावाला. गावाच्या विशीमध्ये प्रवेश करतोय, हृदयाचं ठोकं चुकलेलं आहे आणि घराकडे निघालाय, घराकडे निघाला. आता जावा म्हणला धोंडीबा सुताराच्या घराकडे जायचं, पण काय सांगायचं, पण जावं लागणार आहे, वाट बघताय सगळे. आणि म्हणून धोंडीबा सुताराच्या इथं गेला तर धोंडीबा त्याला वाटत होतं, अरे रडारड चालू असेल, आक्रोश झाला असेल, मुलगा गेला असेल, अनर्थ घडला असेल, मी काय सांगू धोंडीबाला. आणि गेला तिथं बघितलं तर सगळी लोक शांत होती, नॉर्मल चालू होतं. आणि कोणीतरी धोंडीबाला सांगितलं की मल्लाप्पा आला, मल्लाप्पा आला. धोंडीबा आणि त्याची बायको पळत पळत आली आणि त्या धोंडीबा सुतारानं मल्लाप्पाला हात जोडलं, सांगितलं, अरे मल्लाप्पा, अरे मल्लाप्पा, देव किती मोठा आहे रे आपला.
तोंडावर पाणी मारलं, देवाच्या समोर येऊन उभा राहिला, हात जोडलं देवाला. देवाला हात जोडल्या देव म्हणला.
मल्लाप्पा संध्याकाळी 9च्या आलेला जो मुलगा बोलत नव्हता, अरे ज्याच्या मुखामध्ये दूध जात नव्हतं, तो रात्री 9च्या सुमाराला त्याने आई म्हणून हाक मारली, मला बा म्हणून हाक मारली रे. आणि एक गल्लास दूध प्यालाय, बघ उठून बसलाय रे माझा कल्लाप्पा, उठून बसलाय. नाही, अरे दोघांच्या डोळ्यात अश्रू येत होते. आणि मल्लाप्पा ढसा ढसा रडत सांगत होता, दया हे मामा, अरे किती करुणावंत आहेस रे तू, अरे मरणाच्या दारात लेकराला बाहेर आणलं. अरे मला वाटलं मला लाथाडलं, मला शिव्या दिल्या, पोरगा गेला, मला वाटलं देवा, पण तू मला गुळ खायला आणलंस, इथं पोरगा उठवलास. अरे इतकी दया माझ्या देवानं ह्या लेकरांवरती केली. त्या कल्लाप्पाला पुढं 4 पोरं झाली. त्या कल्लाप्पाचं नातू आज मामाच्या मंदिरामध्ये देवाची पूजा करायला आहेत. किती करुणावंत आहे ना, एवढा करुणावंत आहे. अरे यमाला सुद्धा माघारी पाठवायची ताकद ह्या कलियुगामध्ये कोणाला आहे ना, माझ्या मामाला आहे. आणखी एक गोष्ट सांगू, एखाद्याला वाटत असेल बरं का, आज एखाद्याला वाटत असेल देव तर समाधीस्थ झाला, मग त्याचं आता काय, बकरी घेऊन फिरतात त्याचं आता काय. एक सांगू का, साल 1997 आहे, साल 1997 आहे. बापूसाहेब मगदूम माहित असेल सर्वांना, देव समाधीस्थ घेत असताना मामाच्या कारभाराच्या सगळ्या जबाबदाऱ्या बापूसाहेब मगदूमांच्या हातामध्ये माझ्या देवानं दिल्या. आणि 1997ला बापूसाहेब मगदूम आजारी पडले, 96 95 96ला आजार वाढत गेला, म्हणून 97ला मुंबईला नेलं, तोंडामध्ये गाठ होती. साल किती आहे, 1997, नीट ऐका. आणि बॉम्बेच्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. मगदूम साहेबांची मुलगी वैजंता थोरावत कुटुंबामध्ये आनंदरावांना दिली होती.
आणि डॉक्टरनी सांगितलं की गाठ कशाची आहे माहीत नाही, परीक्षण करावं लागेल, टेस्ट करावी लागेल. आणि गाठीचा तुकडा काढला. त्यावेळेस प्रगत नव्हतो, 2 दिवसात रिपोर्ट येणार नव्हता, 10-12 दिवस लागणार होते. म्हणून हे सगळं कुटुंब आपल्या मुलीच्या इथं राहू लागलं. रामभाऊ मगदूम बरोबर आहेत. 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस गेले आणि रिपोर्ट आला 10 दिवसांनी आणि ती गाठ कॅन्सरची होती. आणि मग तारीख दिली डॉक्टरनी, ऑपरेशन करायचंय, उद्या ऑपरेशन आहे, उद्या ऑपरेशन आहे, म्हणून आज संध्याकाळी त्यांना ऍडमिट करायचं आहे. आज संध्याकाळी ऍडमिट करायला दवाखान्यामध्ये नेलं. उद्या ऑपरेशन 10 वाजता ऑपरेशन होणार आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी मगदूम साहेबांच्या, बापूसाहेब मगदूमांच्या जावयांच्या स्वप्नामध्ये माझा देव येऊन बोलतोय, आनंदरावा कुठे रे माझा बाप्पू, काय झालंय रे माझ्या बाप्पूला? अरे देव येऊन चौकशी करतोय, कुठे आहे माझा बाप्पू, बरा आहे नव? आणि जावाय सांगतायत मामा दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, उद्या कॅन्सरचं ऑपरेशन आहे. एवढा बोलला आणि आनंदराव 3:30च्या सुमाराचा प्रसंग जागा झाला खडबडून, आपल्या पत्नीला उठावलं, सांगितलं. सकाळच्या परी सगळी दवाखान्यामध्ये गेली. आता पुढचा प्रसंग सगळ्यात महत्वाचा आहे, कानामध्ये जीव देऊन प्राण आणून ऐका माय बापू, देव किती दयाळू आहे. फक्त सेवा पाहिजे बरं का, फक्त भक्ती पाहिजे, याला काय बी लागत नाही हो. अहो जगाचा सावकार आहे, काय घेणं देणं नाही हो याला, फक्त भक्ती आणि श्रद्धा पाहिजे. दुसऱ्या दिवशी 10 वाजता ऑपरेशन होणार आहे. आशिया खंडातील सगळ्यात प्रसिद्ध डॉक्टर मुंबईमध्ये बॉम्बे हॉस्पिटलमध्ये आहे, तो ऑपरेशन करणार आहे. साल 1997 आहे. 8 वाजता डॉक्टर त्याच्या घरामध्ये, त्याच्या बंगल्यामध्ये नाश्ता करतोय. बॅग टेबलावरती ठेवलेली आहे, गाडी दारामध्ये येऊन थांबलेली आहे. 8:30 वाजता गाडी निघणार आहे, 9 वाजता दवाखान्यामध्ये पोहोचणार आहे आणि 10 वाजता ऑपरेशनला सुरुवात होणार आहे. माय बापू नाश्ता चालू होता. नाश्ता सुरू असताना त्या डॉक्टरच्या घरामध्ये भला 6-6.25 फूट उंचीचा, हातामध्ये घुंगराची काठी आहे, खांद्यावरती घोंगडा आहे, जरीचा फेटा आहे, कपाळ भर भंडारा आहे, अष्टगंध टिळा आहे, पायामध्ये कापशीमध्ये बनवण्याला पायथान आहे. करा करा पायथान वाजतंय त्या अंगणामधून. आणि डॉक्टरच्या पत्नीनं आणि डॉक्टरनं डोकवलं, नोकराला सांगितलं बघ रे काय वाजताय. नोकर बाहेर बघायला लागला, दारातनं बघितलं तर मामा आतमध्ये येत होता. 6-6.5 फूट उंचीचा आहे. कार कार त्या पायथान वाजत वाजत डॉक्टरच्या समोर येऊन देव माझा उभा राहिला आणि डॉक्टरशी बोलू लागला, ए डॉक्टरा, उद्या माझ्या लेकराचं ऑपरेशन आहे नव, त्याची काळजी घे, त्याचं ऑपरेशन व्यवस्थित कर, त्याला काय बी झालं नाही पाहिजे बघ.
तेवढं त्याचं ऑपरेशन चांगलं कर. डॉक्टरला कळलं नाही, पत्नीला त्याच्या कळलं नाही की कोण माझ्याशी बोलतोय, कोण आमच्याशी बोलतोय. डॉक्टर मुंडकं हलवतोय आणि देव घर कर माघारी फिरला आणि निघून गेला. डॉक्टर भानावरती आला, हातातली प्लेट तशीच सोडली, पळत सुटला. गेटच्या बाहेर येऊन बघतोय कुणीच नव्हतं. ड्रायव्हरला विचारलं, अरे एक आता म्हातार बाबा आलते ते कुठे आहेत? म्हणला कुणी आलंच नाही. घराकडे गेला नाही, बॅग घेतली नाही, गाडीत बसला आणि बापूसाहेब मगदुमांच्या खोलीमध्ये आला आणि विचारलं, तुमचं ऑपरेशन चांगलं व्हावं, ते व्यवस्थित कर, ते नीट कर म्हणून सांगायला मला एक म्हातारा आला होता. अरे 6-6.5 फूट उंचीचा आहे, लाल फेटा आहे, हातामध्ये काठी आहे घुंगराची, खांद्यावरती घुंगड आहे. अरे डॉक्टर सांगत होता आणि बापूसाहेब मगदुमांच्या डोळ्यात पाणी होतं. हात जोडला मखदूम साहेबांनी, सांगितलं, ए डॉक्टर, हा अरे तुझं पुण्य कुठल्या जन्मीचं मोठं रे, देव तुला भेटून गेला रे. अरे ते दुसरा तिसरा कोणी नव्हता रे, माझा आदमापूरचा बाळू धनगर माझा देव होता. माय बाप हो, त्या देवानं बापूसाहेब मगदुमासाठी माझ्या देवानं डॉक्टराला विनवणी केली. का विनवणी केली? कारण का मखदूम साहेब त्या मामाला शरण होते. इतका करुणावंत, इतका करुणावंत आहे तो देवालाय ना, त्याची लय सेवा करा. मला बाकीचं काही बी माहित नाही, पण एक गोष्ट खरी आहे, मामाची केलेली सेवा कधी बी वाया जाणार नाही आणि माझा देव कधीच उपकार कोणाचं ठेवून घेणार नाही. आज तागायत घेतला नाही, हेतून पुढेही घेऊन घेणार.